इतिहासकार इंद्रजीत सावंत धमकी प्रकरणी प्रशांत कोरटकरला कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे. प्रशांत कोरटकर मध्य प्रदेशच्या बालाघाटमध्ये लपल्याची सूत्रांची माहिती आहे. नागपूर पोलिसांचं पथक मध्य प्रदेशला रवाना झालंय. पोलीस सुरक्षा असताना कोरटकर पसार झाला कसा? पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्न उपस्थित झालाय. कोरटकरला अटक न झाल्यानं मराठा समाज शिवप्रेमी आक्रमक भूमिका घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागपूर पोलिसांचं पथक आता मध्य प्रदेशला रवाना झालंय. पोलीस सुरक्षा असताना कोरटकर पसार नेमका झालाच कसा असा सवाल आता उपस्थित केला जातोय. त्यामुळे इतिहासकार इंद्रजीत सावंत धमकी प्रकरणी मोठी अपडेट सध्या समोर आली आहे. आज प्रशांत कोरटकर यांना आता अटक होण्याची शक्यता गडद झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे प्रशांत कोरटकर हे सध्या मध्य प्रदेशमध्ये लपल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्याप्रमाणे आता पोलीस देखील मध्य प्रदेशला रवाना झाल्याची माहिती आहे. त्यामुळे कोरटकरला अगदी कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांच्याकडून. हितेश, प्रशांत कोरटकर यांना आता कधीही अटक होऊ शकते अशी माहिती समोर येते, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, बघितलं गेलं तर या प्रकरणामध्ये जे आहे कोल्हापूरची टीम जी आहे ती नागपूरमध्ये 2 दिवसापूर्वी दाखल झालेली आहे. या प्रकरणाचा जो तपास आहे तो नागपूरमध्ये देखील चालू आहे. नागपूरचं एक पथक जे आहे ते मध्य प्रदेशमधील बालाघाट जिल्ह्यामध्ये जे आहे ते गेलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि सूत्रांच्या माहितीनुसार प्रशांत कोरटकर हे मध्य प्रदेशात असल्याची जी माहिती पोलिसांना मिळालेली आहे आणि त्या अनुषंगाने त्या प्रशांत कोरटकरचा शोध घेण्याकरता जे आहे नागपूरची टीम जी आहे, नागपूरचं पथक जे आहे ते मध्य प्रदेशला गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या पार्श्वभूमीवर प्रशांत कोरटकर यांना कधीही अटक होऊ शकते हे मात्र निश्चित इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. अंकिता,
निश्चित धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.